आवडते का? मजा येते का? म्हणा, रामायणाच्या गोष्टी. गोष्ट पंधरावी. श्रावण बाळाचा आणि राजा दशरथाचा मृत्यू. श्रीराम श्रीराम श्रीराम. श्रीरामाच्या वनवासाने राजा दशरथाची परिस्थिती दयनीय झाली. श्रीरामाच्या आठवणीने राजा दशरथ तळमळत होता. मंत्री सुमंत धीर देत होते, आधार देत होते. राजा, तू धार्मिक आहेस, चांगला शिकलेला, विद्वान आहेस, धैर्यवान आणि शूरवीर आहेस. आयुष्यात चढ उतार येत असतात. अंधार आणि उजेड येत असतात. चांगल्या घटना, वाईट घटना घडत असतात. सुख आणि दुःख येत असते, जात असते. तुझ्यासारख्या तपस्वी व्यक्तीने या परिस्थितीचा शांतपणे सामना करायला हवा. दशरथाला आठवले. श्रावण बाळाच्या अंध आई वडिलांच्या शापामुळेच हे सगळे घडते आहे. एकदा राजा दशरथ जंगलात शिकारीला गेला होता. अंधार पडू लागला होता. राजाला नदी काठाच्या दिशेने झुडपाच्या आड कुणीतरी जनावर पाणी पित असल्याचा आवाज आला. राजांनी मारलेला धनुष्याचा बाण लागून अगं आई ग, मेलो असा आवाज ऐकू आला. धावत जाऊन राजांनी पाहिलं तर एका तरुणाच्या छातीत तो बाण घुसला होता. तरुण वेदनेने तळमळत होता. त्यांनी सांगितलं, माझं नाव श्रावण आहे. माझे आई वडील वृद्ध आणि अंध आहे. मी त्यांना खांद्यावर कावडीत घेऊन चालत तीर्थयात्रेला निघालो आहे. ते तहानलेले आहेत, त्यांना हे प्यायला पाणी नेऊन दे. असे म्हणून तो गतप्राण झाला. राजा दशरथ श्रावण बाळाच्या वृद्ध आई वडिलांजवळ आला. श्रावणाच्या मृत्यूची हृदयद्रावक हकीकत सांगितली. श्रावणाच्या आई वडिलांनी दुःखाने टाहो फोडला आणि मृत्यूशय्येवर असतानाच राजा दशरथाला शाप दिला, आमच्या सारखाच तुलाही मुलाच्या विरहानेच मृत्यू येईल. राजा दशरथ म्हणाला, तो भयानक शाप आज खरा होणार आहे.
राम राम राम. दशरथाच्या घशाला घरघर लागली. श्री रामाच्या चैतन्यमयी मूर्तीचे ध्यान करत त्याने प्राण सोडला. राजा दशरथाचे निधन झाले. तो स्वर्गवासी झाला. प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.